महाराष्ट्रामध्ये सव्वीस जानेवारी रोजी नवीन एकवीस जिल्ह्यांची घोषणा होणार असून महाराष्ट्रामध्ये एकवीस नवीन जिल्हे प्रस्तावित आहेत आणि त्याची अधिकृत घोषणा सव्वीस जानेवारी रोजी होणार असल्याची माहिती किंवा अशी एक बातमी सध्या सोशल मीडियावरती मोठ्या तेजीने फिरत आहे. यामध्ये मूळ जिल्हा आणि त्यातून निर्मित होत असलेला नवीन जिल्हा अशी ती यादी सध्या सोशल मीडियावरती फिरत आहे. परंतु एकाच वेळी एकवीस जिल्हे निर्माण होणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का, या बातमीमध्ये किती तथ्य आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. आता सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की बातमी काय आहे. तर बातमी अशी आहे की सव्वीस जानेवारी रोजी महाराष्ट्रामध्ये एकवीस नवीन जिल्ह्याच्या निर्मितीला घोषणा होणार असून एकवीस जिल्हे कोणकोणती आहेत त्याची यादी सुद्धा आता आपल्याकडे दिली गेलेली आहे. त्यातली यादी काय आहे ती यादी एकदा आपण बघून घेऊया. यामध्ये मूळ जिल्हा आणि नवीन जिल्हा, तर यात पहिला जिल्हा आहे लातूर, याच्यामधून उदगीर हा नवीन जिल्हा तयार होणार आहे. तर बीड मधून अंबेजोगाई हा नवीन जिल्हा तयार होणार आहे. नांदेड मधून किनवट होणार आहे, तर नाशिक मधून मालेगाव होणार आहे. तर नाशिक मधून परत एकदा कळवण हा जिल्हा तयार होणार असून जळगाव या जिल्ह्यामधून भुसावळ हा नवीन जिल्हा तयार होणार आहे. ठाण्यामधून मीरा भाईंदर आणि परत एकदा ठाण्यामधून कल्याण असा नवीन जिल्हा तयार होणार आहे. सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्याच्या इथून माणदेश हा नवीन जिल्हा तयार होणार असून बुलढाण्यामधून खामगाव, पुण्यामधून बारामती आणि यवतमाळमधून पुसद अशी जिल्हे तयार होणार आहेत. पालघरमधून जव्हार जिल्हा, अमरावतीमधून अचलपूर जिल्हा आणि मूळ भंडारामधून साकोली जिल्हा तर तर रत्नागिरीमधून मंडणगड जिल्हा होणार आहे. रायगडमधून महाड जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यामधून शिर्डी जिल्हा, तर परत एकदा अहमदनगरमधून संगमनेर जिल्हा आणि परत एकदा अहमदनगरमधून श्रीरामपूर जिल्हा, तर गडचिरोलीमधून अहेरी हा जिल्हा तयार होणार असल्याची चर्चा किंवा अशी बातमी सध्या सोशल मीडियावरती फिरत आहे आणि ही यादी सध्या आपल्या समोर सर्वांच्या समोर येत आहे. तर ही जी काही यादी आहे ती खरं तर जे जिल्हे मागणी करत आहेत किंवा जे तालुके मागणी करत आहेत की आम्हाला वेगळा जिल्हा म्हणून आम्हाला स्वतंत्र ओळख करून द्या. लातूरमध्ये उदगीरनी खूप अगदीपासून ही मागणी केली होती की आम्हाला उदगीर जिल्हा म्हणून आमची वेगळी ओळख झाली पाहिजे आणि उदगीर एक वेगळा जिल्हा तयार झाला पाहिजे. अहमदनगर तसा मोठा जिल्हा आहे त्यामुळे अहमदनगरमध्ये सुद्धा वेगळ्या जिल्ह्यांची निर्मिती व्हायला पाहिजे. अशा मागण्या फार वर्षापासून महाराष्ट्रामधून होत आहेत आणि त्या मागणीला अनुसरूनच ही यादी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती पसरवली जात आहे आणि प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवरती किंवा प्रत्येकाच्या गॅलरीमध्ये आता ही यादी आहे सुद्धा. पण जरी ही यादी फिरत असली तरी या यादीच्या सोबत कोणताही शासकीय कागद जोडला गेलेला नाही. म्हणजे ही यादी होतीये आणि सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस जानेवारीला ह्याची अधिकृत घोषणा होणार आहे अशी बातमी फिरत आहे. परंतु या बातमीसोबत जो एक शासकीय कागद सुद्धा असावा लागतो ज्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा सही शिक्का म्हणा किंवा ऑफिशियल एखादी त्याच्यावरती कुठली सही, असा कोणताही प्रशासनाचा कागद याच्यासोबत जोडला गेलेला नाही. त्यामुळे सध्या तरी या बातमीमध्ये तथ्य नसल्याचं समोर येतंय. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आता कोणताही जिल्हा नवीन निर्मित झालेला नाही किंवा कुठल्याही जिल्ह्याची निर्मिती झालेली नाही, कारण जिल्हा निर्मिती करणं हे तितकंसं सोपं काम नसतं. जिल्हा निर्मितीचा विषय मोठा असतो. तसे करायचे असेल तर सरकारकडून त्याबाबतचा प्रस्ताव तयार केला जातो, त्यावर चर्चा होते, त्याचा मसुदा तयार केला जातो, त्यावर हरकती मागवल्या जातात. या हरकतीवरती विचार करून मग अंतिम निर्णय घेतला जातो. या सर्व चर्चेवरती आता मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते काय म्हणतायत, नवीन जिल्ह्याच्या निर्मितीबाबत कोणताही प्रस्ताव नाही. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीबाबतीत महसुली बाबी तपासाव्या लागतात, त्या ठिकाणाची उपलब्धता तपासावी लागते. जिल्ह्याची घोषणा करणं इथपर्यंत मर्यादित हा विषय नसतो. तिथल्या मनुष्यबळाची विभागणी कशी होईल या सर्व बाबींचा विचार करून निर्णय घ्यावा लागतो. आणि मला वाटतं की एकाच वेळी इतके जिल्हे निर्माण होणं हे शक्य नाही, असं संजय शिरसाट यांनी याविषयी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेलंही आहे की या एकवीस जिल्ह्याच्या निर्मितीबद्दलचा सध्या कोणताही प्रस्ताव राज्य शासनापुढे आलेला नाही किंवा तसा कुठल्याही प्रस्तावावरती सध्या चर्चा होत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि मुळात जिल्हा निर्मितीची प्रक्रिया ही सोपी नसते, कारण एका जिल्ह्याची निर्मिती करण्यासाठी किमान तीनशे पन्नास कोटी रुपयाचा खर्च लागतो असा अंदाज व्यक्त केला जातो. त्यामुळे एकवीस जिल्ह्याची निर्मिती करणं हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे या बातमीमध्ये काही तथ्य नसल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आता आपण जिल्हा निर्मितीची प्रक्रिया समजून घेऊया. जिल्हा निर्मितीसाठी केंद्र सरकारच्या परवानगीची आवश्यकता नसते, म्हणजे राज्य शासन हा जिल्हा निर्मितीची प्रक्रियेचा निर्णय हा स्वतः घेऊ शकतो. हा, पण जिल्ह्याचं नाव बदलायचं असेल किंवा एखाद्या गावाचं नाव बदलायचं असेल तेव्हा मात्र केंद्राची परवानगीची आवश्यकता असते, परंतु जिल्हा निर्मितीसाठी केंद्राची आवश्यकता नसते, त्यांच्या परवानगीची आवश्यकता नसते. हा राज्य शासनाचा प्रशासकीय निर्णय आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत जिल्हा निर्मितीचा निर्णय घेतला जातो. प्रशासन सुलभ व्हावे म्हणून किंवा नागरिकांच्या सोयीसाठी छोट्या जिल्ह्याची निर्मिती केली जाते. अर्थात जिल्हा निर्मिती ही खर्चिक प्रक्रिया असते, कारण जिल्हा मुख्यालय व त्या अनुषंगाने सर्व विभागाची कार्यालये सुरू करावी लागतात, त्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होतो. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे, नवीन कार्यालय सुरू करणे, कर्मचाऱ्यांची निवासस्थाने, वाहनांची वाढती गरज, हे सर्व आर्थिक खर्च असतो. जिल्हा निर्मितीचा निर्णय हा प्रशासकीय कमी आणि राजकीयच अधिक असतो. हा निर्णय घेताना सत्ताधारी पक्षाकडून राजकीय फायदे व तोट्यांचा सुद्धा विचार केला जातो. थोडक्यात काय तर जिल्हा निर्मितीची प्रक्रिया ही किचकट असते. भले त्याला राज्य शासनाची त्यांचा स्वतःचा निर्णय असतो, केंद्र सरकारची परवानगीची गरज जरी नसली तरी यामागे जिल्हा निर्मितीची प्रक्रिया करत असताना वरील सर्व गोष्टींचा बारकाईनं विचार करणं गरजेचं असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, ही फार मोठी खर्चिक प्रक्रिया असल्यामुळे एखादा jilha nirmiti करणं शक्य आहे, परंतु एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करणं हे शक्य एकदाच नसल्यामुळं ही जी बातमी सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात फिरत आहे की सव्वीस जानेवारी रोजी एकवीस नवीन जिल्ह्याच्या निर्मितीची घोषणा होणार आहे, तर या बातमीमध्ये सध्या तरी काहीही तथ्य नसल्याचं समोर येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.